नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहा 5 आणि 6 7 इंचाचा गळा असतो त्यावेळेस मुंड्याला आकार कसा द्यायचा, 8 पासून 10 इंचापर्यंत गळा असेल त्यावेळेस मुंड्याला आकार कसा द्यायचा आणि 12 इंचाचा गळा असेल त्यावेळेस मुंड्याला आकार कसा द्यायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. जेणेकरून कोणताही तुम्ही ब्लाऊज कटिंग करत असाल तेव्हा तुमच्या मुंड्यामध्ये अजिबात घोळ येणार नाही किंवा मुंड्याला आकार देताना अजिबात चुकणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा मी घेणार आहे 5, 6 आणि 7 इंच गळा असताना मुंड्याला आकार कसा द्यायचा. इथं मी तुम्हाला डेमोसाठी 40 साईज दाखवणार आहे, तुम्ही यानुसार कोणतीही साईज घेऊ शकता. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची इथं आपण 14.5 इंच घेऊया आणि त्यामध्ये 1 इंच प्लस करून 15.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ. अजून एकदा असंच मी 15.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि पहा इथे एक अशी लाईन ओढून घेतली. लाईन ओढून घेतल्यानंतर 6-7 इंचाचा गळा आहे. आपण 10 इंचाचा गळा असतो त्यावेळेस शोल्डर किती घेतो पहा, 5.5 इंच. तुम्ही जर कटिंग पाहत असाल तर तुम्हाला लगेच समजेल की आपण शोल्डर किती घेतो, 5.5 इंच घेत असतो 10 इंचामध्ये. परंतु आता इथे हा गळा आहे 5, 6, 7 इंचाचा, म्हणून आपण इथं शोल्डर घ्यायचं आहे 6 इंच पहा. आणि बोटनेकमध्ये काय करायचंय, जे काही अंगावरती शोल्डर येईल त्याचा हाफ करायचा आहे. बोटनेक कितीपर्यंत असतो, साधारणपणे 3, 3.5, 4 इंचापर्यंत बोटनेक असतो. तर याच्या पुढे आपण 6 इंच शोल्डर घ्यायचं आहे. पहा 5, 6, 7 इंच गळा असताना मी इथं शोल्डर घेतला 6. अजून एकदा असंच मी 6 इंचावरती मार्किंग करून घेते आणि मुंडा घेणार आहे मी इथं 6.5 इंच आणि ही मुंड्याची लाईन ओढून घेते. पहा मुंडा किती घेतला मी, 6.5 आणि इथं लाईन ओढली. आता या लाईनवरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचंय. 40चा चौथा भाग होतो 10, तर इथे आपण 10 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन, कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच टक्ससाठी आणि हे 1.5 इंच मार्जिन.
हे आता आपण जोडून घेऊ. ही लाईन ओढल्यानंतर आपण पहा ही सुद्धा मार्जिनची लाईन ओढून घेऊ. लहान गळा आहे म्हणून आपण इथं 1.5 इंच घ्यायचं आहे. पहा या कोपऱ्यातून 1.5 इंच घ्यायचं आहे. इथे 1.5 इंच घेतलं, इथे 1 इंच घ्या आणि इथे अर्धा इंच आणि इथे मुंड्याचा सेंटर करायचं असा आणि आकार द्यायचे. पहा हा इथं पॉइंट आलेला आहे पहा 1.5 इंच. हां, तर इथून असे आकार द्यायचे या पद्धतीने. तर हा झाला मुंढा कमी गळ्यामध्ये या पद्धतीने. आणि पुढचा मुंढा 1 इंचावरती द्यायचा. इथे 1 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथे असं 0.25 इंच आतमध्ये येऊन एक अशी तिरकी लाईन ओढून पहा 1 इंचावरती या पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचे. ठीक आहे. आणि इथून गळ्याची रुंदी 2.5 इंच घ्या. तुमचा 6 इंचाचा गळा असेल 6.5 इंचावरती मार्किंग करून इथूनही तुम्ही थोडंसं ब्रॉड करू शकता, 2.75 इंच ब्रॉड करा. आणि असे गळ्याला आकार देऊन घ्या. ठीक आहे. आता आपण घ्यायचा आहे 10 इंचाचा गळा. तर 10 इंचाच्या गळ्यासाठी आपण शोल्डर घेतो 5.5 इंच. पहा इथं मी अर्धा इंच शोल्डर कमी केलं. इथून ही आता मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊन ही लाईन आपण आहे अशी पुढं ओढून घ्यायची. आता हे जे आपण मुंड्याला आकार दिलेले आहेत ते रब करून घेऊ, म्हणजे तुम्हाला 10 इंचाच्या गळ्यामध्ये आकार कसे द्यायचे हे समजेल. पहा इथे आता आपण गळा डीप असतो आपला, म्हणून आपण इथं 1.25 इंचच घ्यायचं आहे, कारण गळा पसरतो. हे जे 5 आणि 6 इंचाचे गळे असतात ते जास्त पसरत नाहीत आणि 10 इंचाचा गळा म्हणजे जसजसं डीप होत जाईल तसतसे गळे जे आहेत ना ते पसरतात आणि शोल्डर या साईडला जातं. त्यामुळे इथं जी खोली आहे ती सुद्धा पहा शोल्डर या साईडला खांद्यावरून उतरतं, त्यामुळे हा भाग सुद्धा असा खाली गेल्यासारखा होतो आणि इथे घोळ येतो. म्हणून आपल्याला खोली सुद्धा कमी करायची आहे. तर आपण 1.25 इंच घ्यायची आहे.
इथे पण 1.25 इंच घ्यायचं आणि पहा इथून इथंही सेंटर असा करायचा आणि आकार द्यायचे या पद्धतीने. तर हा झाला आपला 10 इंचामध्ये मुंढा. पुढच्या मुंड्याला इथं घ्यायचं 0.25 इंच आणि एक लाईन ओढून घ्यायची पहा अशी, आणि आकार देताना 0.75 इंचावरती फक्त आकार द्यायचा आहे. 0.75 इंच घेतलं आपण, कमी गळ्यामध्ये किती घेतलेलं, 1 इंच घेतलं होतं. आता 10 इंचाच्या गळ्यामध्ये 0.75 इंच घेतलेलं आहे. तर हा फरक राहतो. इथे 5-6 इंचाचा गळा असताना आपण 1 इंच घेतलं होतं आणि आता डीप नेकमध्ये 10 इंचाच्या गळ्यामध्ये 1.25 इंच घेतलं. पाठीमागचा मुंडा 1.25 इंचावरती घेतलाय आणि पुढचा घेतलेला आहे 0.75 इंचावरती आणि सेंटर जसा करायचा तसा केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही 10 इंचाच्या गळ्यामध्ये म्हणजे 8 ते 10 इंचाचा गळा असेल त्यावेळेस तुम्ही आकार द्यायचे आहेत. आता डीप नेक असताना, डीप नेक म्हणजे हाही डीप नेकच आहे, 10 इंचाचा गळा इथं घ्यायचं, 2.25 इंच गळ्याची रुंदी, 10 इंच गळा 10.5 वरती मार्किंग करून इथून तुम्ही 3.5 इंचापर्यंत ब्रॉड करा, चालेल. तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा ब्रॉड करायचा आणि इथून गळ्याची रुंदी कमी करायची. आणि हा झाला आपला 10 इंचाचा गळा. आता इथे आपल्याला 12 इंचाचा गळा ड्रॉ करायचा आहे. त्यासाठी फॉर्म्युला कोणता असणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर हे आधी आपण पूर्णपणे रब करू. तर 5.5 इंच शोल्डर 10 इंचामध्ये, 5 6 7 इंचामध्ये 6 इंच घेतलं, 10 इंच म्हणजे 8 9 आणि 10 इंचामध्ये आपण 5.5 इंच घेतलं. परंतु 12 इंचामध्ये यातून परत आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे, 5च इंच शोल्डर घ्यायचं आहे. आणि मुंडा घेणार आहे मी इथं 5.75, फक्त 5.75 इथे पहा. आणि इथून ही 5च इंच आलं पाहिजे, पहा बरोबर 5 इंच आहे. तर मुंडा इथं मी घेतलाय 5.75 इंच.
घेतल्यानंतर एक लाईन ओढून घ्यायची. पहा, इथं मुंड्याची उंची आपली कमी झालेली आहे. इथं छातीमध्ये सुद्धा आता आपला बदल राहणार आहे 12 इंचाच्या गळ्यामध्ये. छातीचा आपण आता या दोन्ही गळ्यासाठी छातीचा चौथा भाग 10 घेतला होता, परंतु 12 इंचाच्या गळ्यामध्ये तसं नाही करायचं. यातून अर्धा इंच मायनस करून आपण 9.5 इंच चेस्ट इथं घ्यायची आहे. आणि पुढच्या भागासाठी म्हणजे पाठीमागचा भाग कटिंग करताना 9.5 इंचावरती कटिंग करायचा आणि पुढचा भाग कटिंग करताना 10 इंचावरती कटिंग करायचा आहे. हा मात्र एवढा बदल राहतो, बाकी कुठे बदल राहत नाही. शोल्डर मुंडा आणि चेस्टमध्ये सुद्धा पहा अर्धा इंच आपल्याला कमी करायचं आहे. इथे कोणताही ब्लाऊज असो पहा, कमी साईज असो किंवा मोठी साईज असो, याच पद्धतीने तुम्हाला ते कटिंग करायचं आहे. आकार देताना आपण जसे या दोन्ही गळ्यामध्ये दिले तसे नाही द्यायचे. पहा, इथून अर्धा इंच असं बाहेर जायचं आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि 1 इंच इथं घ्यायचं. पहा, इथून कोपऱ्यातून 1 इंच. इथं तुम्ही तुमच्या अंदाजे 1-1.25 इंच असं घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. इथं मी मगाशी घेतलं होतं तसंच 1.25 इंच घेतलं आणि पहा हे आकार असे दिले. याच पद्धतीने तुम्ही आकार द्यायचे आहेत. आणि इथूनही परत 1 इंच घ्यायचं पुढच्या मुंड्याला आकार द्यायला आणि असे आकार द्यायचे. समजलं मुंड्याला आकार कसे द्यायचे. गळ्याची रुंदी फक्त इथे 2च इंच घ्यायची. गळा 12 आहे, 12.5वरती मार्किंग करून घ्या. इथेही तुम्हाला ब्रॉड हवा आहे तेवढा घ्या आणि पहा असा आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला कमी गळ्यापासून अगदी डीप नेकपर्यंत कसे आकार द्यायचे हे सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.